सुरेश दास यांच्या भेटीवरून राजकारण तर आपल्याला आता दस दसांच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केला जातोय असं आहे की कोण कोणाला भेटलं याच्यावर जर अशा प्रकारे राजकारण होत असेल तर लोकशाहीमध्ये ते योग्य नाही लोक आहे लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे पण एक खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातनं संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाही आहे शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत एखाद्या आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही शेवटी सुरेश दसांनी देखील हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करत आहेत आता काही लोकांना ते पुढाकार का आहेत यामुळे पोटात दुखत आहे त्यामुळे ते टीका करतात